चला, मी आज चाललेली महाशिवरात्रीनिमित्त आमच्या शहराचं जे ग्रामदैवत आहे तर त्या ग्रामदैवताच्या दर्शनाला चाललेले आहे. तिथं माझे एक छान असं महादेवाचं मंदिर आहे, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. आणि आमची आज मौज मस्ती धमाल ह्या बच्चे कंपनीची पहा. तर हे आमच्या शहराच्या लगतच एक मंदिर आहे नागेश्वराचं म्हणून. तर त्या ठिकाणी माझ्या घरापासून जवळजवळ 3 ते 3.5 किलोमीटर अंतर असेल ते. तर आम्ही ठरवलं की आज जरा पायी जरा जावं देवदर्शनासाठी. तर ही त्या मंदिराच्या समोरून एक मोठी नदी वाहतीये गावाच्या, आमच्या शहराच्या बाहेरून. इथे एक मोठा पूल होता, पण यावर्षी भरपूर पाणी पाऊस असल्यामुळे तो पूल वाहून गेला. तर त्यासाठी ग्रामस्थांनी इथल्या किंवा आपल्या <clears throat> आज भाविक भक्तांच्या दर्शनासाठी एक सोय, गैरसोय होऊ नये म्हणून मध्येच थोडा मुरुम वगैरे टाकून हा रस्ता या बाजूचा त्या बाजूपर्यंत व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता तिथं होतं रक्तदान शिबिर. माझं मन झालं की रक्तदान शिबिर करावं, पण पुढची रिक्स नको म्हणून मी काही केलं नाही. पण जे करतायत त्यांना शुभेच्छा. आम्ही हातपाय धुवून घेतले सर्वांनीच आणि मंदिराच्या दिशेने निघालो. तर छान अशी गर्दी होती, पण गर्दी थोडी कमीच होती जरा. जास्त मोठ्या लाईनला लागल्याच्या नंतर देवदर्शन जरा घेतल्यासारखं वाटतं, पण ह्यावेळेस जरा थोडंच दर्शन म्हणजे लाईन होती. वारकरी संप्रदाय मस्त त्यांच्या ह्याच्यामध्ये रमून गेलेला होता. खूप मन प्रसन्न झालं असं म्हणजे पाहून. <clears throat> हे आमच्या ग्रामदैवत म्हणजे नागेश्वराचं मंदिर. इथं खूप छान असं श्रावण महिन्यात पण 4 सोमवारी, तसेच महाशिवरात्रीला त्याला असं एकादशीला असं खूप छान असं इथे कार्यक्रम, डेकोरेशन वगैरे सर्व तरुण मंडळ, भाविक भक्त सगळे करतात आमच्या शहरातले. तर खूप छान असं ग्रामदैवत आहे आणि खूप जुनं मंदिर आहे हे. <clears throat> पिढ्यानपिढ्या इथं खूप छान असे भाविक भक्त सर्वच जण असे म्हणजे हे करतात, आपण आपल्या मनोकामना पूर्ण होते असंच मंदिर आहे हे. तर आता आम्ही रांगेत उभं राहिलेलो आहेत, मी आणि माझ्या मैत्रिणी. आजूबाजूलाही भाविक भक्त सगळेजण आपण आपल्या पद्धतीने जे ते आपण आपलं प्रसाद वगैरे देते घेते. मंदिर खूप छोटं आहे, पण गाभारा आणि बांधकाम हे एवढं जुनं आहे ह्या मंदिराचं की खूप जुनं आहे. नंदीचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. आमचा नंबर आलेला होता. आवरा आवरा पटकन आवरा, असं पण रोज काही जाणं होत नाही, पण ह्या टायमाला खरंच भाविक भक्तांनाही खूप म्हणजे घाई असते दर्शन घेण्याची आणि गर्दीही खूप असते. <clears throat> आम्ही आता गाभाऱ्यामध्ये आलोत. हे पाहू शकताय, खूप जुनं आणि म्हणजे खूप छान असं दगडी बांधकाम आहे हे.
मोठमोठले खांब वगैरे ह्या मंदिरामध्ये. पुरातन काळातलं मंदिर आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आमचं दर्शन म्हणजे फक्त एका मिनिटाचंच दर्शन होतं. खूप तिथं लेडीज पोलिसांचं तसेच सगळ्यांचंच म्हणजे हे होतं. तर हे पाहू शकताय, ही आमच्या म्हणजे नागेश्वराच्या मंदिरातली भव्य अशी मूर्ती आहे. खूप छान आतमध्ये सजावट वगैरे केलेली असते दरवेळेस. आणि असंच बाहेर आम्ही आलोत लगेच, <clears throat> कारण की तिथं आतमध्ये असं जास्त वेळ कोणालाही थांबू देत नाहीत. मग आम्ही मंदिराला प्रदक्षिणा वगैरे हे करून त्याच्या पाठीमागच्या बाजूचं दर्शन वगैरे घेतलं सगळं. आणि आता आलो आम्ही दत्त महाराजांचे इथं पाऊतका आहेत, उंबराचं एक झाड आहे. या ठिकाणीही दर्शन घेतलं. तुपाच्या वाती वगैरे नेल्या होत्या, तूप वगैरे घातलं, एक प्रदक्षिणा घातली. आणि खूप घाई करायचे सर्वच जण, ओरडून आवरा आवरा करण्यात सगळ्यांच्या घाई गडबडीत. आणि नंतर महाप्रसाद घ्यायचा होता आपला खिचडीचा, तर त्यासाठीही लहान मुलांची सगळी म्हणजे खूपच धमाल मस्ती. हे शेतीचं हे आहे गावरान मंदिराच्या बाजूला. <clears throat> प्रत्येकजण आपण आपल्या म्हणजे सोयीनुसार प्रत्येकजण आपण आपल्या झाडाखाली हातावर घेऊन प्रसाद घेत होतो. इथं पंगत वगैरे काही नसतं, आपण जायचं आणि प्रसाद घेऊन आपल्या आपल्या ह्याने यायचं. आणि खूप छान मस्त वाटत होतं. ही दिदी तोंडाने पाणी पिली म्हणून दोघींचे भांडणं चालले होते, पण पटकन हात धुवून आम्ही आमचं आवरून आता रिटर्न निघालो होतो घराकडं. परत एकदा म्हणजे घरी जायचं मन खरं हे न होतं, पण <clears throat> आम्ही घरी निघालो. सर्वच जण मस्त फराळ वगैरे केल्या, दर्शन घेतले आणि माघारी निघालो होतो. रस्त्यानेही लेकरांना घसरगुंड्या वगैरे खेळण्यासाठी चाललं होतं. आई चल पटकन घसरगुंड्या खेळायच्यात, घसरगुंड्या खेळायच्यात. त्या मुलींचा खूपच हट्ट होता, लहान लहान दोन मुली होत्या माझ्या मैत्रिणीच्या. तर मस्त घसरगुंडी वगैरे खेळून झोका भरपूर काय होतं तिथे खेळणं होतं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चला उद्या भेटूया, बाय बाय.